नमस्कार मित्रांनो, Aaple Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या मतदारसंघाचा किंवा इतर मतदारसंघाचा निकाल आपण मोबाईलवरती कशा प्रकारे बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रॉपर माहिती आपल्याला समजेल. तर चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओकडे वळूया. तर आपल्याला अगोदर प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर आपल्याला वोटर हेल्पलाईन ही ॲप आपल्याला सर्च करायची. सर्च केल्यानंतर ती इन्स्टॉल करून घ्यायची आहे. इन्स्टॉल केल्यानंतर मी अगोदरच इन्स्टॉल केल्यामुळे इथं ओपन दाखवत आहे, तर ओपन करून घ्यायची आहे आपण. त्यानंतर आपण इथं खाली बघू शकता, एक पर्याय इलेक्शन रिझल्ट म्हणून आहे, त्यावर आपण क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जो पहिला पर्याय आपल्यासमोर दिसेल त्यावर क्लिक करून घ्यायचं. तर आपण इथं बघू शकता, अशा प्रकारे इंटरफेस दाखवत आहे. Shiv Sena, Bharatiya Janata Party, National Congress Party, total जागा, लीडिंग ते सर्व इथे दाखवत आहे. त्यानंतर आपण इथं पार्टी वाईजसुद्धा बघू शकता. जे ट्रेंडमध्ये आहे ते सुद्धा आपण इथं बघू शकता. लीडिंग जे असेल ते आपण इथं बघू शकता. परत आपण आल्यानंतर आपण इथं कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनमध्ये जाऊन किती कॅन्डिडेटने अर्ज हे केलेले होते, ऑल हे आपल्याला दिसत असेल तर तितके अर्ज हे केलेले होते, त्यापैकी ॲक्सेप्ट किती केलेले आहे ते आपण बघू शकता. त्यानंतर रिजेक्टेड किती आहे, विड्रॉ किती आहे आणि कंटेस्टिंग किती आहे ते बघू शकता. जर आपल्या कॅन्डिडेटचा आपल्याला अर्ज दिसत नसेल तर आपण वर सर्च बॉक्समध्ये नाव शोधू शकता. आणि दुसरा प्रकार आपल्याला Result बघण्याचा तो म्हणजे आपण वेबसाईटवर बघू शकता. तर आपल्याला गुगलवरती यायचं. गुगलवरती आल्यानंतर ECI search करून घ्या, ECI result. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्यामध्ये आपण झारखंड आणि महाराष्ट्र बघू शकता. त्यामध्ये आपण डिटेल्स आपल्याला पर्याय दिसत असेल त्यावर क्लिक करून घ्यायचं आणि इथं आपण बघू शकता जे पार्टी वाईज लीडिंग व टोटल इथं दिलेले आहे. अशा दोन रिझल्ट आपण बघू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.